नमस्कार, MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचा 340वा प्रस्थान सोहळा आज देहू नगरीतून पंढरपूरकडे प्रस्थान झाला आहे. काय सांगाल, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज प्रस्थान होतोय, किती आनंद आहे, भक्तीचा आबीट सोहळा कशा प्रकारे सगळे देहूकर आणि महाराष्ट्र अनुभवतोय?
रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझी घरी, अनेक नगरी सर्वत्र, या उक्तीप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक पंढरीराय पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने आज देहूतून मार्गस्थ होत आहे. म्हणजेच आज प्रस्थान सोहळा या ठिकाणी जगद्गुरू तुकोबारायांच्या 340व्या पालखी सोहळ्याचा प्रस्थान सोहळा आज दुपारी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या दिवशी सकाळी काकडा आरतीनंतर महापूजा, नंतर सकाळी 10 ते 12 सप्त्याच्या काल्याचं देवकरांचं कीर्तन झालं आणि त्यानंतर साधारणपणे 2:30 वाजता निमंत्रित मान्यवर उपस्थितांच्या उपस्थितीमध्ये आणि शुभहस्ते तसेच एक मानाचे वारकरी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी मुख्य प्रस्थान सोहळ्याच्या मुख्य पूजेची दुपारी 2:30 वाजता सुरुवात झाली. त्यानंतर पूजा झाल्यानंतर सर्व दिंडीकरांना संस्थांच्या वतीने नारळ प्रसाद देण्यात आला व त्यानंतर प्रत्यक्ष पालखी प्रदक्षिणेला सुरुवात झाली. पालखी प्रदक्षिणेमध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे आणि हा सुखावलेला शेतकरी वर्ग पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरीकडे आज मार्गस्थ होत असताना त्याच्या मनामध्ये एक तीव्र स्वरूपाची ओढ पांडुरंगाच्या भेटीची आज सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होती.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.